माणसाला सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी पचवणं, पेलणं, बोलणं एवढं सोपं नाही. आपण म्हणतो की दुःख कसं पचेल, कसं दुःखाला तोंड देऊ. एक वेळा दुःखाला सामना करणं सोपं आहे, पण सुख पचवणं कठीण आहे. सुख देखील माणसाला सहजासहजी पच पचवल्या जात नाही, कारण कठीण आहे ते. माझा बोलण्यातला भाव तुम्हाला लक्षात यावा म्हणून सांगते. एका गावामध्ये एक वयोवृद्ध आजी होती. ती आजी कुठेतरी चार आठ दिवसाला कामधंदा करायची, पोटाला जेवढं लागतंय तेवढंच जवळ जवळ साठवायची. छोटीशी तिची झोपडी होती, त्या झोपडीमध्ये ती राहत होती. आणि तिचं त्या गावामध्ये कुणासोबतच जमत नव्हतं. फक्त एक डॉक्टर असायचे, त्या डॉक्टरांसोबत तिचं बोलणं चालणं असायचं. का? डॉक्टर तिच्या तब्येतीची काळजी घ्यायचे की ह्या म्हातारीला कोणीच नाहीये आणि आयुष्य किती राहिले हिचं माहिती नाही, हिला कोणीच नाही, गावात कोणासोबत जमत नाही, बोलण्यातून सारखा वाद होतो. चला आपण आपला धर्म आहे रोग्यांची सेवा करणं, मग हिला आपण हिची काळजी घेत जाऊ किंवा या आजीला आजारी पडल्यानंतर आपण ट्रीटमेंट देऊ या भावनेनं ते डॉक्टर तिच्यासोबत चांगलं बोलायचे आणि आजीलाही त्या डॉक्टरांसोबत ती चांगलं बोलायची. एक दिवस असं काही कळालं की त्या आजीला एक कोटी रुपयाची लॉटरी लागली. तुम्ही म्हणाल कशी लागली? गृहीत धरायची आपण लागली म्हणून. एक कोटी रुपयाची लॉटरी लागली. सगळ्या गावकऱ्यांना प्रश्न पडला, हिला कोणी वारस नाही आणि आता हिला जर सांगावं तुला एक कोटी रुपयाची लॉटरी लागली तर ही म्हातारीला हे सुख, हा आनंद कसा पचवता येईल? कारण हे सोपं नाहीये. दिवसभर कामाला गेल्यानंतर कुठे हजार पाचशे रुपये मिळतात आणि एक कोटी रुपये हिला अचानक मिळणार. हिचं पूर्ण जीवन अडचणीमध्ये, दुःखात, संकटात, कष्टात गेलेलं आहे आणि एकदम एवढं वैभव हिला प्राप्त होणार. हिला व्यवस्थित कोणीतरी समजावून सांगणारं पाहिजे. म्हणजे हिचं कुणासोबत जमतं म्हणजे एकच आहे माणूस, तो म्हणजे डॉक्टर. डॉक्टर साहेबांना बोलावलं, म्हणजे डॉक्टर साहेब, जी आजी कधी कधी औषध गोळ्या घेण्यासाठी तुमच्याकडे येते ना, तिला एक कोटी रुपयाची लॉटरी लागलेली आहे आणि तिला एवढे पैसे ऐकल्यानंतर ती अवाक होऊ नये, तिला शॉकिंग होऊ नये, याच्यासाठी तिला हे व्यवस्थित सांगणारं तुमच्यापेक्षा आणखी दुसरं कोणी आमच्या नजरेमध्ये दिसत नाही की ती कुणाचं ऐकल आणि तिला कोणी व्यवस्थित सांगल. तुम्हीच तिला सांगा की एक कोटी रुपयाची लॉटरी लागलेली आहे, पण व्यवस्थित सांगा, नाही तर अटॅक येईल ऐकून.
डॉक्टर म्हटले काही हरकत नाही. आजीला बोलावून घेतलं. म्हणे आजी तब्येत बरी आहे? म्हणे हो डॉक्टर साहेब खूप छान आहे तब्येत. नाही म्हणे बरं वाटत नसेल तर मला सांगत जा, खूप अडचण असेल तर माझ्यापर्यंत निरोप देत देत जा, मी तिथे येऊन तुम्हाला औषध गोळ्या देत जाईल. नाही म्हणे डॉक्टर साहेब या पूर्ण गावात तुम्ही तर माझ्या तब्येतीची काळजी घेता आणि आहेच कोण मला, मुलं नाहीत, तुम्हालाच माझा मुलगा मानते. डॉक्टर साहेब म्हणतात आजी काही नाही, तुला जेव्हा अडचण वाटेल ना तेव्हा मला सांग, पण आजी मला एक बोलायचं आहे. आणि काही प्रॉपर्टी वगैरे आहे का? म्हणे काहीच नाही डॉक्टर साहेब, एका झोपडी पलीकडे माझ्याकडे दुसरं काहीच नाही. आजी पूर्ण आयुष्य तुमचं कष्टात गेलो. हो ना डॉक्टर साहेब, पूर्ण आयुष्य माझं कष्टात गेलं. पण आजी असं काही हर मानायचं नाही, कधी भगवान कुणाला काय देऊन जाईल काही सांगता येत नाही. आजी म्हणते आता दिलं तरी काय करायचं आणि मिळालं तरी कुठे ठेवायचंय, सोबत थोडीच घेऊन जाणार आहे मी. नाही म्हणे आजी कुणाच्या नशिबाचा कोणी अंदाज घेऊ शकत नाही. आजी जर तुम्हाला देवानं आत्ता या क्षणाला जर दहा हजार रुपये दिले तर काय करताल बरं तुम्ही? आजी म्हटली वीस रुपये रोजगारावरती पूर्ण दिवस जातोय, मला दहा हजार रुपये कोण देणार आहे? नाही म्हणे तुला तुम्हाला जर आजी दहा हजार रुपये जर कोणी दिले तर काय करताल तुम्ही? तर डॉक्टर साहेब खरं सांगते मी तुम्हाला, मला जर कोणी दहा हजार रुपये दिले तर त्यातले पाच हजार तुम्हाला देईल आणि पाचच हजार मला ठेवल. आजी खरं बोलताय? हो म्हणे खरं बोलते. डॉक्टर साहेब म्हणतात आजी ठीक आहे, जर तुम्हाला कोणी पन्नास हजार रुपये दिले तर मग काय करताल? आजी म्हटल्या जर मला कोणी पन्नास हजार दिले तर त्यातले पंचवीस लगेच तुम्हाला आणि पंचवीसच मला. आता गप्पा मारायला काय हरकत आहे अशा? डॉक्टर म्हणतात आजी एक लाख रुपये दिले तर? आजी म्हटले एक लाख रुपये जर मला दिले, कोणी मिळाले माझ्या मला मिळाले तर त्यातले पन्नास हजार तुम्हाला आणि पन्नास हजार मला. आजी वीस लाख मिळाले तर? आजी म्हणते दहा लाख तुम्हाला, दहा लाख मला. आजी पन्नास लाख रुपये मिळाले तर? म्हणजे पंचवीस लाख लगेच तुम्हाला आणि पंचवीसच लाख मला. आजी खरं बोला बरं. आजी म्हणते खरंच बोलते. डॉक्टर साहेब म्हणतात आजी जर एक कोटी रुपये तुम्हाला भेटले तर काय करताल बरं तुम्ही? आजी म्हटली पन्नास लाख या क्षणाला तुम्हाला देईल आणि पन्नासच मला ठेवन. डॉक्टरांनी ऐकलं पन्नास लाख रुपये आपल्याला मिळणार, डॉक्टरलाच अटॅक आला, जागेवरच कुई, पुढे बोलायला सुद्धा चान्स मिळाला नाही. याचा अर्थ असा आहे, सुख पचवणं तर दूर राहिलं, सुखाची बातमी सुद्धा कुणाकुणाला पचवल्या जात नाही. एक वेळेला दुःखाला माणूस तोंड देईल, पण सुख पचवणं त्याही पेक्षा कठीण असतं, फार कठीण असतं. का? सुखाला कोणाची तरी नजर लागण्याची शक्यता असते, म्हणून ते पचवणं कठीण आहे. पण ही रामकथा आपल्याला एवढं योग्य बनवते.
आपल्याला सुख आणि दुःख या दोन्ही स्थितीमध्ये स्थिर ठेवण्याचं काम ही रामकथा करते. राघवेंद्र सरकाराचं चरित्रच एवढं सुंदर आहे की ते चरित्र आपल्यातला माणूस जागा करता करता सामाजिक स्तरा स्तरावरती आपल्याला योग्य एक पात्र बनवण्याचं काम ही रामकथा करते. एक समाजहिताचं व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे ते रामकथेतून साकारलं जातं. स्वतःसाठी जगणाऱ्यांची खूप गर्दी आहे या जगामध्ये, पण परोपकाराची भावना अंतःकरणामध्ये जागी होण्यासाठी कुठेतरी रामकथेचं श्रवण करावं लागेल. आणि परोपकार जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये नाही तोपर्यंत पुण्य आणि परमार्थ आपल्याला कळू शकत नाही, किंवा मानवी देहाचं सार्थक कशामध्ये आहे, या गावाला आपण या नगरीला आलो कशासाठी हे आपल्याला त्याच्याशिवाय कळू शकत नाही. स्वतःसाठी खूप जगतो आपण. माझीच गाडी, माझीच माडी, माझी पत्नी, माझी मुलं, माझा बंगला, माझी शेती, सगळं माझं माझं हे तर शिकवायची गरज नाही. पण कुठेतरी हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा अथांग सागर माझा, ही जे हे सगळं हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. ही भावना जागी होण्यासाठी आपल्याला रामकथा ऐकावी लागणार. आणि ज्या लोकांच्या जीवनामध्ये परोपकार आहे, ज्या लोकांच्या जीवनामध्ये धर्म आहे, ज्या लोकांच्या जीवनामध्ये सत्कर्म आहे आणि ज्या लोकांच्या जीवनामध्ये सत्संग आहे, अशा माणसाच्या जीवनाला एक वेगळंच मूल्य असतं पहा, एक वेगळंच महत्व असतं अशा लोकांच्या जीवनाला. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये परोपकार असला पाहिजे. त्याच्याशिवाय माणूस म्हणून आपण स्वतःला माणूस म्हणून घेऊ शकत नाही, किंवा कोणी आपण म्हणत असेल मी माणूस आहे, पण आपण माणूस नाही होऊ शकत. माणसाची नेमकी व्याख्या काय आहे? किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. आपण जोपर्यंत दीनदुबळ्याच्या मदतीला धावून जाऊ शकत नाही, चांगल्या कामात सहभागी होऊ शकत नाही, तोपर्यंत आपला माणूस पण कसं सिद्ध होणार? माझ्या ताई दादांनो, मोठ्याच्या लग्नामध्ये बकेट घेऊन पळणाऱ्यांची गर्दी खूप असते, पण तुमच्या अंगावर भाजी किती सांडली आणि त्याला किती साबण तुम्ही उगाळली कुणाला कुणी विचारणार नाही तुम्हाला. गरिबाच्या लग्नामध्ये बकेट पण घेऊ नका, फक्त चांगले कपडे घालून उभे राहा, त्यांचं लग्न व्यवस्थित पार पडेल आणि ते लोक आयुष्यभर तुमचा उपकार लक्षात ठेवतील. आता श्रीमंताच्या लग्नात बकेट घेऊन पळणारे खूप असतात, भाजीची बकेट वाढायला लोकांना. कधीतरी आपण गोरगरिबांच्या, दीनदुबळ्यांच्या सत्कर्माच्या कामात, धर्माच्या कामात उभं राहिलं पाहिजे, आपला हात पुढे असला पाहिजे, त्याच्यावरनं माणसाची किंमत आहे. एक सोपं सांगते मी तुम्हाला, जास्त अवघडात न जाता. घरातून बाहेर पडल्यानंतर काय असे आपलं थांबण्याचं जे ठिकाण असेल किंवा एखादं मंदिर असेल, तिथून जाऊन येईपर्यंत किती लोक आपल्याला रामराम घालतायत, रामकृष्ण हरी घालतायत, काका, ताता, नाना, आप्पा, दादा, जिजा, रामकृष्ण हरी बरे आहात का, शुगर बरी आहे का, बीपी बरा आहे का, असं किती लोक विचारताय. याच्यावरनं आपण किती माणसाळलेले आहोत ते लक्षात येत आहे. आणि घरून निघाल्यापासनं घरी पोहोचेपर्यंत कोणी रामकृष्ण या रामकृष्ण हरी घातला नाही, कोणी रामराम घातला नाही, आणि कुत्र्यानाही साधी शेपटी जर हलवली नाही आपल्याला, तर समजावं तेवढं सुद्धा आपलं मूल्य नाहीये. किमान कुत्र्याने शेपटी हलवण्यासाठी त्याला एक वेळेला आपल्याला भाकरी तरी टाकावी लागणार आहे, त्याच्याशिवाय ते सुद्धा आपल्याला शेपटी हलवू शकत नाही आपल्याला पाहून. तर मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये परोपकार ही गोष्ट येणार नाही, परमार्थ ही गोष्ट येणार नाही, तोपर्यंत आपलं जीवन सफल नाहीये. सेवा परमो धर्मः, सेवा, सत्कर्म, उपासना, सत्संग आणि उपकार या माणसाच्या जीवनाची उंची वाढवणाऱ्या गोष्टी आहेत, आपली उंची वाढवणाऱ्या गोष्टी आहेत. थोडं तरी सत्कर्म, थोडा तरी सेवा, या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात घडल्याच पाहिजेत. आपल्या संतांनी एवढं सोपं करून सांगितलं ना आपल्याला की पुण्य आणि पाप या दोन गोष्टी आपल्याला सहज लक्षात येतील. संतांनी सांगितलंय पुण्य आणि पाप समजून घेण्यासाठी जास्त अवघडात जाऊ नका. पुण्य ते परोपकार, पाप ते परपीडा. आपल्यापासून एखाद्याला दुःख पोहोचत असेल किंवा आपल्या कृतीमुळे एखादा माणूस दुःखी होत असेल तर तेच पाप आहे. आणि आपण एखाद्यावर उपकार करत असू, कुणाची अडचण वाटून घेत असू, कुणाचं दुःखामध्ये सहभागी आपण होत असू, तर तो पुण्याईचा भाग आहे.
या पृथ्वीवरती त्याच माणसाचं जीवन सफल आहे ज्याच्या जीवनामध्ये परोपकार आहे, सेवा आहे, सत्संग आहे, सत्कर्म आहे आणि परमार्थ आहे. आणखी सोपं सांगते तुम्हाला, आपल्या या मृत्यूलोकामध्ये, या भूमंडलावरती त्याच माणसाचं जीवन सफल आहे. कुणाचं? ज्या व्यक्तीकडे, ज्या व्यक्तीला पाहिल्यानंतर समोरच्याच्या चेहऱ्यावरती हसू उमलतंय ना, समजावं त्या व्यक्तीचं जीवन सफल झालं. आता एखाद्याला पाहिल्यानंतर चेहऱ्यावर बारा वाजतात पहा आपल्या, काही उपयोग नाही अशा लोकांचा. एखादा व्यक्ती पाहिल्यानंतर जर आपल्या अंतःकरणातून हसू उमलत असेल, आपल्या चेहऱ्यावरती प्रसन्नता येत असेल, हजारो लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू जर आपल्याला पाहिल्यानंतर उमलत असेल तर समजावं आपलं जीवन सफल आहे.